नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण भाग 4 मध्ये पूर्णसंख्येवरील चार मूलभूत क्रियामधील शेवटचा हा भाग आहे. याच्यामध्ये आपण सरासरी हा टॉपिक बघूया. त्या सरासरी ह्या टॉपिकवरती मागील काही वर्षामध्ये प्रश्न विचारलेले आहेत. एखादा प्रश्न जर आला तर आपल्याला यायला पाहिजे, याच्यासाठी आपण हा टॉपिक कव्हर करतोय. तर सरासरी म्हणजे नेमकं काय, की त्याला आपण इंग्लिशमध्ये आपण ॲव्हरेज असं म्हणतो. म्हणजे दिलेल्या सर्व संख्या आहेत त्यांची काय करायची, बेरीज करायची आणि त्यांच्या घटकांची संख्या याने त्याला भागलं तर आपल्याला काय मिळणार, सरासरी मिळते. सरासरीला दुसरं नाव आहे मध्यमान आहे असे म्हटलं जातं, मध्यमान. तर सरासरी दिलेल्या घटकांची बेरीज एकूण घटक यांचा भागाकार करायचा, दोघांचा भागाकार. आता आपण इथे दिलेले आहे बघा, 1 2 3 5 आणि 10 ह्या संख्यांची सरासरी किती विचारली. तर ह्या सर्व संख्यांची बेरीज म्हणजे दिलेल्या घटकांची बेरीज भागिले किती संख्या आहेत, 1 2 3 4 5, तर याला भागिले 5 करा, त्यांची बेरीज आहे 25, 25 भागिले 5 म्हणजे काय येणार तुमचं सरासरी किती आली आपली, 5 आली. तर एक्झाम्पल अजून एक घेऊया आपण. समजा इथं 2 घेतलो, 4 घेतलो आणि 6 घेतलो, तर ह्यांची सरासरी काढा म्हटले तर तुम्हाला काय करायचे, ह्या अंकांची बेरीज 2 अधिक 4 अधिक 6 भागिले किती अंक आहेत, 1 2 3, तर 3 इथे किती येणार, 10 आणि 2 12, 12 भागिले 3 केला तर उत्तर किती येईल बघा, 4. तर 4 काय झाली याची सरासरी झाली. म्हणजे सरासरीवरून आपण काय करू शकतो, सरासरी काढायची असेल तर त्या अंकांची सगळ्यांची बेरीज म्हणजे घटकांची बेरीज करायला लागेल आणि किती अंकांची बेरीज केली आहे म्हणजे घटकांच्या किती बेरीज केल्या. इथं आपण 3 अंकांची केली तर भागिले 3 आलं, इथं किती अंकांची केले तर 5 केले तर 5 अंकांचं भागिले 5 झालं इथं. हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता सरासरीमधल्या आता इथं बघा एक दिलेला आपण सरासरीचा वापर करू शकतो. आता हे सरासरी हा फॉर्म्युला परत एकदा आपण एलॅबोरेट करूया. तर इथे येणार बेरीज आणि घटकांची संख्या भागिले किती असते, घटकांची संख्या. जर मला घटकांची संख्या माहीत आणि सरासरी माहीत असेल तर मी बेरीज काढू शकतो. म्हणजे काय करायला लागणार मला, सरासरी गुणिले काय करायला लागणार, घटकांची संख्या करायला लागणार. घटकांची संख्या बरोबर काय असणार तुमचं बेरीज, म्हणजे एकूण बेरीज आपल्याला मिळणार. हा एक कन्सेप्ट आहे याच्यात. तर इथे दिले बघा 4 संख्यांची सरासरी 30 आहे, तर त्यांची बेरीज किती असणार, तर 4 गुणिले 4 संख्या आहेत आणि सरासरी किती 30 आहे, तर 30 ने ह्याला गुणा किती येणार बघा 120. 120 काय झाली तुमची एकूण बेरीज झाली, 4 संख्यांची बेरीज.
हे असं लक्षात ठेवा. त्यापैकी पहिल्या 3 संख्यांची बेरीज दिल्या, तर पहिल्या तीन संख्यांची बेरीज किती दिल्या? बेरीज 85 दिल्या. आता बघा 1 2 3 4 ह्या चारांची आपल्याला बेरीज माहिती आहे 120 आहे आणि पहिल्या 3 संख्यांची बेरीज आपल्याला माहित आहे किती आहे 85. तर चौथी कुठली विचारले, तर चौथी म्हणजे काय असणार, ह्या दोघांच्यातला फरक असणार, म्हणजे ह्या 120 वजा 85 केलं जे उत्तर येणार ते असणार आपली चौथी संख्या असणार. लक्षात ठेवा, ह्या टाईपचा क्वेश्चन विचारला म्हणजे 4 संख्यांची सरासरी दिली जाईल, 3 संख्यांची बेरीज दिली जाईल किंवा सरासरी दिली जाईल. त्याच्यानंतर मी बेरीज काढायची आणि त्याच्यातला फरक म्हणजेच तुम्हाला येणार चौथी संख्या. तर शून्यातनं 5 जात नाही, आपण हातचा घेणार, इथं 1 राहिलं, इथं 10 झालं, 10तनं 5 गेलं राहिलं 5, एकातनं 8 जाऊ शकत नाही, मग इथं हातचा घेतला 11, 11तनं 8 गेलं राहिलं 3, 35. तर याचं उत्तर येणार 35, चौथी संख्या असणार 35. तर पुढचा एक पार्ट बघूया. जर दिलेला घटसंख्येचा क्रमवार असतील आणि त्यांची संख्या विषम असेल तर त्यातली मधली विषम संख्या म्हणजे मधली संख्या जी असेल ती त्याची सरासरी असते. विषम संख्या म्हणजे नेमकं काय आहे, तर आता इथं बघा 3 दिलं, 5 7 9 आणि 11. किती अंक आहेत? 1 2 3 4 5. 5 ही संख्या विषम आहे म्हणजे 5 घटक आहेत. 5 घटक असतील आणि क्रमवार असतील तर ह्यातली मधली संख्या किती आहे 7. तर 7 ही काय झाली त्याची सरासरी झाली, असा हा त्याचा मिनिंग आहे. तर याचा आपण करून पण बघूया. बेरीज करा, 3 अधिक 5 किती येते 8, 8 आणि 7 15, 15 अधिक 9 24, 24 अधिक 11 किती येते 35, 35 भागिले किती येणार याला 7. घटकांची संख्या किती आहे, सॉरी भागिले 5 होणार. घटकांची संख्या आहे आपली 5. किती बेरीज झाली 35 भागिले 5 करा, तरी सुद्धा किती येते उत्तर 7. इथं पण बघितलं तर बिन काय करता तर मधली संख्या घेतली डायरेक्टली काय येणार 7, 7 हे उत्तर असते. पुढचा एक पार्ट बघूया. जर दिलेल्या संख्यांची क्रमवार संख्या आहे त्यांच्या संख्या सम असेल तर त्यातल्या मधल्या दोन संख्यांची सरासरी एवढी असते. मग आता इथं बघा 1 दिलंय, 3 दिलंय, 5 दिले, 7 9 11. तर याच्यामध्ये काय झालं बघा, मधली दोन संख्या कुठल्या येतात बघा 1 2 3, शेवटून बघा 1 2 3 7 येते, म्हणजे 5 आणि 7 ह्या दोघांची बेरीज करा आणि त्याला भागिले किती करा 2, की झालं 12, 12 भागिले काय करा 2, किती येणार बघा 6. तर ह्या दोघांच्या मध्ये सरासरी असणार 6, 6 ही आली सरासरी. जर क्रमवार संख्या असतील आणि समसंख्या असतील तर त्या मधल्या दोन संख्यांचं काय असणार बेरीज करून भागिले 2 केलं की तुम्हाला त्याची सरासरी मिळणार.
पुढचे पार्ट. तर याच्यामध्ये 4, 6, 8, 10, 12, 14 या संख्यांची सरासरी आपल्याला काढायला सांगितली. मग आता सगळ्यांची बेरीज करा. मग बेरीज केली तर बघा 6 आणि 4 10, 10 आणि 8 आपण बघूया करूया. 6 आणि 4 10, 10 आणि 8 18, 18 अधिक 10 28, 28 अधिक 12 40, 40 अधिक 14. तर 40 अधिक 14 किती होणार बघा, 40 अधिक 14 54. किती संख्या आहेत? 1 2 3 4 5 6 भागिले 6. तर किती येईल बघा, हे 54 भागिले 6 केला तर किती येईल बघा, 9 येईल, बरोबर आहे. मग आता याच्यामध्ये बघा तर आपण बेरीज केली म्हणजे आता याच्यामध्ये बघा 9 10 शेवट मधले संख्या बघूया. ही 1 नंबर आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे, 6. तर ह्या साईडने 3 नंबरला कोण आहे? 8. ह्या साईडने 3 नंबरला कोण आहे? 10. ह्या मधल्या दोन संख्या आहे 8 आणि 10, कारण संख्या काय आहे? सम आहे. याला भागिले 2 करा, 18 भागिले 2 किती येईल बघा, 9 आलं का? 9. इथं पण उत्तर 9 आहे, इथं पण 9 आहे. जर संख्यांची घटकांची संख्या जर सम असेल तर मधल्या दोन संख्यांच्या सरासरी एवढे, मधल्या दोन संख्यांच्या सरासरी. जर विषम असेल तर डायरेक्ट उत्तर येणार मधली संख्या, विषम असेल तर मधली संख्या डायरेक्टली, हे लक्षात ठेवा. चला पुढचा पार्ट बघूया. आता क्वेश्चन बघा, एका विद्यार्थ्याला 5 विषयामध्ये अनुक्रमे 60, 70, 80, 90 आणि 100 गुण मिळाले तर त्या विद्यार्थ्याची सरासरी किती? आता बघा याच्यामध्ये सरासरी काढायची. सरासरीचा फॉर्म्युला पहिला समजावून घेऊया. तुम्हाला आत्तापर्यंत शिकवलंय सरासरी म्हणजे काय, एकूण बेरीज आणि भागिले काय असते, घटकांची संख्या, घटकांची संख्या राहणार, बरोबर. मग आता घटकांची संख्या येत असेल तर काय करणार, बेरीज करा. मग आता कोणाकोणाची बेरीज करायला लागणार आपल्याला, घटक कोण कोण आहे, 60 अधिक 70 अधिक 80 अधिक 90 अधिक 100, या सगळ्यांची बेरीज भागिले किती येणार बघा, किती घटक आहेत, 1 2 3 4 5, 5 म्हटलंय म्हणून 5 भागिले 5. मग आता बेरीज करा. आता इथे बघा 70 अधिक 80 किती होईल, 150, ठीक आहे. आणि परत बघा हे 90 अधिक 60 परत 150 होईल अधिक 100, म्हणजे 300 अधिक 100 किती होणार, 400. 400 भागिले 5 करा, 5 एके 5, 5 48 आणि इथलं 0 म्हणजे किती येणार बघा, 80. ही झाली सरासरी आपली. याची सरासरी किती आली, हा त्या मुलाला सरासरी मार्क्स विषयाला किती मिळाले, 80 मिळाले.
पुढचा एक क्वेश्चन बघूया. जर 5 संख्यांची सरासरी 40 असेल तर त्या संख्येची बेरीज किती? आता बघा, बेरीज जर काढायची असेल तर मी आत्ता सांगितलं तुम्हाला की सरासरी गुणिले घटक किंवा घटकांची संख्या हे लक्षात ठेवलं पाहिजे. मग आता बघा सरासरी, सरासरी किती आहे बघा, 5 संख्यांची सरासरी 40 आहे. किती संख्यांची आहे? 5, 5 20, झालं 200. हे उत्तर त्याचं येणार. पुढं बघूया. एका आठवड्यात एका व्यक्तीने रोज 2 3 5 4 6 3 7 किलो दूध विकले तर सरासरी विक्री किती किलो, किती लिटर? ॲक्च्युली तर दूध आपण किलोमध्ये विकत नाही आहे, तर इथं आपण लिटर कन्सिडर करूया की किती लिटर विकले असेल, आपल्याला सरासरी काढायची. आता आपण बघूया, सगळ्यांची बेरीज करा. 2 अधिक 3 अधिक 5 अधिक 4 अधिक 6 अधिक 3 अधिक 7. तर किती दिवस एका आठवड्यात दिवस किती आहेत? 1 2 3 4 5 6 7. 7 न भागा म्हणजे आपले येणार सरासरी. सरासरी म्हणजे काय? घटकांची संख्यांची बेरीज भागील घटकांची संख्या. 5 10, 10 आणि 4 14, 14 आणि 6 20, 20 आणि 3 23, 23 आणि 7 30. तर 30 भागिले काय येणार आहे बघा, 7 येणार. बघा 2 3 5 10 14 20 23 30, 30 30 भागिले 7. हे पॉईंटमध्ये उत्तर येईल. 7 1 7, 7 4 28 येईल, पॉईंट येईल आणि तर 20 होईल. मग 7 2 14, परत 7 8 56. म्हणजे आपलं साधारण बघितलं तर 4.28 लिटर आपण दूध विकलं असणार आहे आठवड्याला. म्हणजे सरासरी 4.28. 5. शेवटचं एक एक्झाम्पल बघूया. एका विद्यार्थ्याने पहिल्या 3 चाचण्यामध्ये अनुक्रमे 45, 55, 50 गुण मिळवले तर पुढच्या चाचणीत तो किती गुण मिळवेल, त्यावेळी त्याची सरासरी किती होईल? 55. आता चाचण्या पहिल्यांदा केले 3 चाचण्या, मग 3 चाचण्यांचे मिळालेले मार्क्स पाहूया, त्यांची बेरीज. 3 चाचण्याचे मार्क्स पहिला काढून घेऊया. 3 चाचण्याचे मार्क्स काय आहे बघा, 45 अधिक 55 अधिक 50 किती होते बघा, 10 चलाले 1 किती झालं 15, 150. आता बघा आपल्याला काय विचारले, 55 ही सरासरी सांगितली, किती? 4 सब्जेक्टची सरासरी. 55 गुणिले आपण काय करणार आहे तर 4. फायनल त्याची सरासरी आपल्याला किती पाहिजे आहे 55. मग 55 गुणिले 4 गेला तर 4 सब्जेक्टचे म्हणजे एकूण मार्क्स, 4 विषयांचे एकूण मार्क्स विषयांचे एकूण मार्क्स काढू. तर 4 55 गुणिले 4, 5 4 5 20, 7 4 आले 2, 20 आणि 2 22, किती 220. हे चार विषयांचे मार्क्स आले. मग आता आपल्याकडे तीन विषयांचे इथं आहेत. मग तीन विषयांचे इथं आपल्याला माहीत आहेत. चौथ्या विषयाचं आपल्याला काढायला सांगितले तर पुढच्या चाचणीमध्ये त्याला किती मार्क्स, म्हणजे चौथ्या विषयाला ह्या दोघांच्या मधला फरक म्हणजे 220 एकूण मार्क्स पडले आहेत आणि एकूण तीन विषयांचे मार्क्स आपल्याला माहीत आहेत. ह्या तिघांची बेरीज 1 2 3, ह्या तीन विषयांची बेरीज. बघा वजाबाकी करा, 0, 2 तर 5 जाऊ शकत नाही तर 1 येईल 12, 12 तर 5 गेला की त्याला ते 7 0, म्हणजे 70 मार्क्स त्याला त्या परीक्षेत पडले असतील. Thank you. अशा पद्धतीने आपला हा चॅप्टर संपलेला आहे. तुम्ही याचा व्यवस्थित अभ्यास करा, काय डाऊट असतील तर मला कमेंट्स करा. Thank you.